राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियानांतर्गत केंद्रीय कापूस संशोधन संस्था नागपूर व कृषी विज्ञान दुर्गापूर यांच्या संयुक्त विद्यमाने कापूस घन लागवड तंत्रज्ञानचे प्रक्षेत्र मार्गदर्शन तालुका दर्यापूर येथील बाभळी या गावी विष्णू बनारसे यांच्या शेतात घेण्यात आले. यावेळी कापूस घन लागवड तंत्रज्ञान, कापूस पिकावर येणाऱ्या किडी, रोग तथा विशेषत्वाने कपाशीवरील बोंडअळी याविषयीचे मार्गदर्शन कृषी विद्या विषय विशेषज्ञ डॉक्टर हर्षल ठाकूर यांनी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाद्वारे निर्गमित करण्यात आलेल्या तसेच कृषी विज्ञान केंद्र दुर्गापूरचे वरिष्ठ शास्त्रज्ञ तथा प्रमुख डॉक्टर के पी सिंह यांनी सुचविलेल्या नत्रखते व संजीवकांचा वापर करावा, पिकातील डोम अळ्या शोधून त्या नष्ट कराव्यात, कपाशीमध्ये गुलाबी बोंडअळीच्या पतंगाच्या हालचालीवर निरीक्षण करण्यासाठी एकरी दोन याप्रमाणे पेट्रोनोलूर अथवा गॉसिलूर हे सक्रिय घटक असलेल्या कामगंध सापळ्याचा वापर करावा. पीक उगवणीनंतर पस्तीस ते चाळीस दिवसानंतर दर पंधरा दिवसांनी पाच टक्के किंवा निंबोळी अर्काची किंवा अझाडिरेक्टिन तीन हजार पीपीएम चाळीस मिली प्रति दहा लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करावी. या मार्गदर्शक सूचना शेतकऱ्यांना देण्यात आल्या. उपस्थित शेतकऱ्यांना कृषी विज्ञान केंद्र दुर्गापूरचे कृषी विस्तार विषयक विशेषज्ञ डॉक्टर प्रताप जायले यांनी प्रमाणित बियाण्याची उपलब्धता, माती पाणी परीक्षण प्रयोगशाळा, जैविक खते व जैविक कीटकनाशके याची उपलब्धता, बियाण्याची उगवण क्षमता तपासणी, विविध पिकांचे रोपे आणि कलमा यांची उपलब्धता, सूक्ष्म अन्नद्रव्य व रासायनिक कीटकनाशके आणि वृद्धिकारके यांची कृषी विज्ञान केंद्र दुर्गापूर येथे असलेल्या उपलब्धतेबाबत शेतकऱ्यांना माहिती दिली. या प्रक्षेत्र भेटीदरम्यान सिजेंटा इंडियाचे भैरव इंगळे, नुझुविडूचे शुभम नळकांडे, राशी सीडचे ऋषिकेश शिरसाट, टाटा रॅलीजचे प्रतीक बारब्दे, सुदर्शन केमिकलचे कोंडे, क्रिस्टल सीडचे आकाश सदार यांनी कपाशी पिकांबाबत उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला सांगळूद, बेलोरा, बाभळी, झटकी, तामसवाडी येथील कापूस प्रकल्पातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.